बरेचदा मी असं पाहिलं आहे की ज्यांनी वजन घटवायचा निर्णय घेतलेला असतो ते डायटिंगच्या नावाखाली शरीराची उपासमार करायला सुरुवात करतात आणि ही त्यांची सगळ्यात मोठी चूक असते, ज्याचे वाईट परिणाम नंतर त्यांना भोगायला लागतात. तर ज्यांनी कोणी वजन घटवायचा केलाय निर्धार त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त माहिती घेऊन ही व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणत आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत वेट लॉसच्या effective scientific tips and strategies आणि म्हणूनच व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे संपूर्ण पाहणं आपली जबाबदारी आहे. तर नमस्ते, मी डॉक्टर संजीवनी आणि आज आपण बघणार आहोत की काय केल्याने वजन घटवायला तुम्हाला मदत होणार आहे. तर सगळ्यात पहिले जेव्हा तुम्हाला वाटतं की तुमच्या शरीराचं वजन वाढलेलं आहे तेव्हा तुम्ही शरीराकडे लक्ष द्यायला हवं. आता शरीराकडे लक्ष द्यायला हवं म्हणजे नेमकं काय, तर शरीराच्या सिग्नल्सकडे, शरीर काय क्लूज देते त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. थोडक्यात जसं आपण रोजचा हाताळणारा मोबाईल, त्याच्यावर आलेले मेसेजेसचे नोटिफिकेशन किंवा रिंगटोन वाजली की आपल्याला कळतं की आता फोन आलाय आणि फोन रिसीव्ह करतो. मेसेजचं नोटिफिकेशन आल्यावर आपण मेसेज चेक करतो. बॅटरी ड्रेन होते कळल्यावर आपण फोन चार्जिंगला लावतो. त्याच पद्धतीने शरीराचे क्लूज, शरीराचे सिग्नल आपल्याला पाहायला शिकलं पाहिजे. आपल्याला जेव्हा भूक लागते तेव्हा शरीर आपल्याला सांगत असतं आणि आपल्याला कळतं की आपल्याला भूक लागलेली आहे, तेव्हा खाणं जितकं गरजेचं आहे तितकंच जेव्हा शरीर क्लू देते की आता फुलनेस म्हणजे आता पोट भरलंय तेव्हा थांबणंही गरजेचं असतं. आणि हे आपण करतो का? बरेचदा होतं असं की लोकं पोट भरेस्तोवर नाही तर मन भरेस्तोवर खात असतात आणि त्यामध्ये जास्तीत जास्त खाल्लं जातं. तर हे टाळण्यासाठी काय केलं पाहिजे? Mindful eating. Mindful eating म्हणजे काय? डिस्ट्रॅक्शन दूर करून फोकसने जेवण जेवणं. आत्ता आपल्याकडे डिस्ट्रॅक्शन्स कोणते असतात? टी व्ही, मोबाईल किंवा दुसरी कोणती स्क्रीन. तर हे सगळं बाजूला ठेवून जेवताना फक्त जेवणं, त्याच्यामुळे आपल्याला कळेल की आपल्याला केव्हा आता पोट भरल्यासारखं वाटते, म्हणजे आपण एक्सेसिव्ह एक्स्ट्रा इटिंग करणार नाही आणि तिथेच थांबू. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की बरेचदा डायटिंगच्या नावाखाली प्रोटीन इंटेक अगदीच बंद केला जातो किंवा थांबवला जातो. लोकं असं मानत असतात, असा विचार करत असतात की आता मला बारीक व्हायचं आहे ना, त्याच्यामुळे मला जास्तीत जास्त उपवास केले पाहिजे किंवा जास्तीत जास्त खाण्याची जे पदार्थ आहेत किंवा जी क्वांटिटी आहे ती बंद केली पाहिजे आणि रिकामं पोट ठेवलं पाहिजे. पण हे अतिशय चुकीचं आहे. हे बघा, प्रोटीन एनर्जी देतं आणि शरीराला रुटीन चालू ठेवण्यासाठी, वे वेगवेगळ्या दैनंदिन ॲक्टिव्हिटी करण्यासाठी ताकदीची गरज असते, जे की प्रोटीनमधून येत असतं. त्याच्यामुळे प्रोटीन हे दररोजच्या मेजर जेवणांमध्ये म्हणजे लंच आणि डिनरमध्ये वीस ते चाळीस ग्रॅम प्रोटीन असायलाच हवं आहे. वजन घटवण्यासाठी आहार कमी करण्यापेक्षा तो सकस कसा असेल ह्याच्याकडे, त्याच्या गुणवत्तेकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही आहारातून गोष्टी सबट्रॅक्ट करण्याकडे नाही तर न्यूट्रिएंट्स, प्रोटीन्स हे ॲड करण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. बरं, पण हे असं असताना कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही जाणीवपूर्वक तुमच्या जीवनातून आणि तुमच्या जेवणातून वजा करायच्या आहेत? तर त्या आहेत जंक फूड नावाखाली ज्या सगळ्या गोष्टी येतात त्या सगळ्या तळलेल्या, एक्स्ट्रा प्रोसेस्ड, शुगरी ह्या सगळ्या गोष्टी, प्रिझर्वेटिव्ह असलेल्या गोष्टी आपल्याला आयुष्यातून काढून टाकायच्या आहेत. त्याच्यामुळे कोल्ड ड्रिंक्स, ज्युसेस, त्याचनंतर केक, पेस्ट्री, पिझ्झा वगैरे ह्या सगळ्या गोष्टींना बाय बाय आणि रामराम करायचं आहे. तर लक्षात ठेवायचे की आहार हा योग्य वेळेत घेतला गेला पाहिजे. लंच म्हणजे दुपारच्या जेवणाचा टायमिंग साडेबारा ते एक हा असला आणि डिनर म्हणजे रात्रीच्या जेवणाची वेळ जर का सहा ते साडेसहा, तर तुम्हाला धक्का बसेल की सहा ते साडेसहा हे असं कसं, पण ही जर वेळ तुम्ही पाळली तर तुम्हाला असं लक्षात येईल की तुम्ही जे जेवण जेवता आहात ते व्यवस्थित डायजेस्ट होते आणि त्याच्यानंतर तुम्हाला आरामात छान गाढ झोप लागते. तर जितकं आपण अन्न कोणते खायचे आणि कोणते खायचे नाही हे महत्त्वाचं आहे, तितक्याच प्रमाणामध्ये आपण हेही बघायला हवं की आपण एक्सरसाइज करतो आहोत का. आता बरेचदा अनेकांना त्यांच्या बिझी शेड्यूलमुळे सेपरेट वेळ काढता येत नाही एक्सरसाइजसाठी, जिमला जाता येत नाही. पण अशा सगळ्या लोकांनी डेली रुटीनमध्ये जिथे कुठे म्हणून व्यायाम, शरीराची हालचाल, मूवमेंट इन्क्लूड करता येईल त्या ठिकाणी ती शरीराला मूवमेंट, व्यायाम, एक्सरसाइज देणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, लिफ्टच्या ऐवजी तुम्ही पायऱ्यांनी चढू शकता, म्हणजे स्टेअर्सचा वापर करू शकता. जेव्हा तुमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला ब्रेक मिळतो तेव्हा त्या ब्रेकच्या वेळामध्ये, त्या सुट्टीमध्ये तुम्ही काय करू शकता तर तुम्ही चालू शकता. म्हणजे एका खुर्चीवर बसून इंस्टाग्राम स्क्रोल करण्यापेक्षा तो वेळ तुम्ही चालण्यासाठी युटिलाइज करू शकता.
अशा छोट्या छोट्या गोष्टी जर का तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये इन्कॉर्पोरेट केल्या आणि स्ट्रेंथ ट्रेनिंग केलं तर तुमचे मसल बिल्ड होण्यामध्ये, तुमचं मेटॅबॉलिझम रेट वाढण्यामध्ये आणि वजन घटवायला मदत होणार आहे. त्यामुळे अतिशय स्मार्टली तुम्हाला कोणत्या एक्सरसाइज निवडायच्या आहेत, कशा प्रकारे मुवमेंट तुमच्या आयुष्यात आणायची ह्याच्याकडे लक्ष केंद्रित करायला पाहिजे. आहार पाहिला, एक्सरसाइज पाहिली, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट राहते ती म्हणजे पाणी. पाणी आपल्यासाठी फार गरजेचं आहे आणि आजकाल जेव्हा आपण जास्तीत जास्त ए सीमध्ये बसतो तेव्हा आपल्याला तहान शक्यतो लागत नाही. त्याच्यामुळे वॉटर रिमाइंडरसारखे अनेक ॲपसुद्धा आहेत, तर टेक्नॉलॉजीचा वापर करून घ्या. त्याचसोबत जसं मी फूडच्या सिग्नल्सविषयी सांगितलं होतं तसंच जेव्हा तहान लागते तेव्हा पाणी प्यायला विसरू नका आणि सात ते आठ तासांची निवांत शांत झोप तुम्ही रोज घेतलीच पाहिजे. तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं मला हे सांगायचं आहे की वेट लॉस ही एक प्रक्रिया आहे, ही एक प्रोसेस आहे आणि त्याच्यामुळे शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म गोल्स तुम्हाला स्वतःसाठी डिसाईड करायला हवेत आणि शॉर्ट टर्म गोल्स अचीव करून ते सेलिब्रेट करायला हवेत. तुमचा विजय तुम्ही साजरा केला की त्या लाँग टर्म गोल्ससाठी तुम्हाला आपोआप मोटिवेशन मिळतं. आणि शॉर्ट टर्म गोल्स काय असू शकतात की मी आजपासून माइंडफुल इटिंग करणार, म्हणजे no distractions. Long term goal काय असू शकतात तर मला अमुक महिन्यांमध्ये इतकं इतकं वजन कमी झालं पाहिजे. तर असं स्वतःला सेल्फ मोटिवेटेड ठेवणं आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सायंटिफिक इफेक्टिव्ह स्ट्रॅटजीज वापरणं फार गरजेचं आहे. पण त्याचबरोबर पेशन्स असणं महत्त्वाचं, कारण की ही प्रोसेस वेळ घेणारी आहे. पण जेव्हा तुम्ही ह्याच्यामध्ये उतरता आणि सातत्य ठेवता तर जो काही गोल आहे तुमचा वेट लॉस करण्याचा, एक बॅलन्स वेट मेंटेन करण्याचा, तो तुम्ही नक्कीच अचीव करू शकता. लक्षात घ्या, प्रोग्रेस इम्पॉर्टंट आहे, परफेक्शन नाही. त्याच्यामुळे स्वतःसोबत संयमाने, प्रेमाने वागा, स्वतःला समजून घ्या आणि तुमच्यासोबत वेट लॉसच्या जर्नीवर आणखी कोणती व्यक्ती असेल तर अशा फ्रेंडला अकाउंटेबिलिटी पार्टनर म्हणून तुमच्यासोबत घ्या आणि हा प्रवास एकत्र सुरू करा. कारण की आपल्यासोबत कोणी अकाउंटेबिलिटी पार्टनर असेल तर तो प्रवास तितकाच मजेशीर, आनंददायी आणि सोपा होतो. त्याच्यामुळे ह्या इफेक्टिव्ह स्ट्रॅटजीज स्वतः अवलंबा आणि तुमच्या त्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर शेअर करा ज्या व्यक्तीला स्वतःचं वजन घटवायचं आहे.